मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हटकर कोष्टी समाज युवक मंङळ इचलकरंजी यांच्यातर्फे रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न. हटकर कोष्टी समाजाचे अध्यक्ष कैलासवासी श्री मनोहर तेलसिंगे व बनशंकर ट्रस्टचे अध्यक्ष कैलासवासी श्री रायगोंडा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थचे औचित्य साधून आज रक्तदान शिबिर घेण्यात आले. प्रथम फोटोपूजन करून कार्यक्रमास सुरुवात केली. शहरातील विविध रुग्णालयामध्ये व रक्तपेढीमध्ये साठा कमी असल्यामुळे या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असे मंडळाचे अध्यक्ष माननीय मनोज नेजे यांनी या कार्यक्रमात बोलताना सांगितले. तसेच रक्तदान कर्त्यांना मोफत मास्क व कोरोना संदर्भाविषयी माहिती पुस्तिका भेट स्वरूपात देण्यात आली. या प्रसंगी समाजातील सर्व बांधवांनी व युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन व उपस्थित राहून कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास जीवनधारा ब्लड बँक कोल्हापूर टीमने सहकार्य केले. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ मंडळी कस्तुरे काका, सुरेश पाडळे, गणेश कोल्हापुरे, मैत्री अण्णा, बाळासाहेब मनवाडे, सुनील सांगले, श्रीकांत कबाडे, मुकुंद व्हनबटे, संजय मेहतर, हनुमंत वाळवेकर, तेलसिंगे परिवार आणि पाटील परिवार, जिल्हाध्यक्ष अमित कबाडे, अध्यक्ष मनोज नेजे, इराणा सिंहासने, विवेक हसबे, विवेक दसरे, रजनीकांत लट्टे, किरण कोष्टी, चैतन्य नेजे, दीपक वस्त्रे, श्रीशैल जेऊर व भागातील नागरिक उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत तारदाळ प्रतिनिधी श्री प्रकाश कांबळेसह.
हा अत्यंत कौतुकास्पद उपक्रम आहे आणि मला वाटतं की हा पहिलाच रक्तदान सोहळा इतका भरभरून या ठिकाणी रक्त चालू आहे. याचा आम्हाला, आमच्या समाजाला आणि समाजासाठी कार्य करणाऱ्या सर्व युवक मंडळांना शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाचं कौतुक करतो. यातून सगळ्यांना एक बोध मिळतो की बाबा समाजासाठी रक्त द्या किंवा रक्त आठवा, समाजासाठी आपण सगळे आहोत, आपण या समाजाचे आहोत. Thank you.
नमस्कार. आज आमचे आदरणीय तेलसिंगे दादा व रायगोंडा ट्रस्टचे व आमच्या समाजाचे अध्यक्ष तेलसंग व बनशंकरी ट्रस्टचे रायगोंडा पाटील यांच्या निधनामुळे आमच्या समाजाला धक्का बसलेला आहे आणि आमचा आधार वृक्ष जे होतं ते कोसळल्याप्रमाणे कोसळल्यामुळे आम्ही त्यांच्या स्मृती त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक छोटासा उपक्रम घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.